नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या अपडेटवर, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेतील मोठा बदल, जो लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन आला आहे. या महत्त्वपूर्ण अपडेटविषयी तुम्हाला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनही तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. दोन हजार पंचवीसमध्ये ई पी एस पंच्याण्णव पेन्शन वाढ. भारत सरकारने नुकतीच घोषणा केली आहे की कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनची रक्कम वाढवण्यात येणार आहे, जी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. ही घोषणा विशेषतः त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे ज्यांची किमान पेन्शन वाढवण्याची मागणी अनेक वर्षापासून केली होती. ई पी एस पंच्याण्णव योजना काय आहे मित्रांनो? ई पी एस पंच्याण्णव योजना ही भारत सरकारची सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी ई पी एफ ओद्वारे प्रस्थापित आणि व्यवस्थापित केली जाते. या योजनेचे उद्दिष्ट खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनानंतर आर्थिक धैर्य प्रदान करणे आहे. दोन हजार पंचवीसमध्ये वाढीव पेन्शन कोणाला मिळणार आहे? या नव्या घोषणेनुसार ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत वाढीव पेन्शनचा लाभ पुढीलप्रमाणे श्रेणीतील लाभार्थ्यांना मिळणार आहे. सध्याचे पेन्शनधारक, जे आधीच ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन घेत आहेत, त्यांना रक्कम आपोआप मिळेल. नवीन पेन्शनधारक, दोन हजार पंचवीस नंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा मिळेल. कमी पेन्शनधारक, ज्यांनी सध्या एक हजारपेक्षा कमी रकमे रक्कम मिळते, त्यांना सर्वाधिक फायदा होईल. विधवा, विधूर लाभार्थी, मृत कर्मचाऱ्यांचा जोडीदाराला मिळणाऱ्या पेन्शनमध्येही वाढ होईल. अपंगत्व आणि निवृत्तीधारक, अपंगत्वामुळे पेन्शन घेणाऱ्यांना या योजनेतून लाभ मिळेल. माहिती आवडली असल्यास मित्रांनो, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.